ते काय सांगतात? आमचा विषय आम्ही बसून सोडू, तिसऱ्याच्या त्याच्यात नाक घालायचं कारण नाही. पण आम्ही स्पेसच दिली तर ते का सोडलं?
Sharad Pawar हे आपल्या सडेतोड बोलण्यासाठी ओळखले जातात. यावेळी त्यांनी हे सडेतोड बोलणं डोनाल्ड ट्रम्प यांच्याविषयी केलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धविरामाची घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली. पहलगाम हल्ल्यानंतर वाढलेला तणाव आणि ऑपरेशन सिंदूर नंतर पेटलेलं युद्ध यामुळे दोन्ही देशांमध्ये संघर्ष वाढत असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी दहा तारखेला अचानक ट्विट करत अमेरिकेच्या मध्यस्थीने भारत पाकिस्तान युद्धविराम देत आहेत अशी घोषणा केली. त्यानंतर दोन्ही देशांनी युद्धबंदीचा निर्णय घेतला. मात्र ट्रम्प यांनी ही घोषणा केल्यानंतर भारताने सुद्धा हे मान्य केल्यानंतर अनेक जण आश्चर्यचकित झाले होते. अनेकांनी नाराजी व्यक्त करत भारताने पाकिस्तानला धडा शिकवायला हवा होता अशीच भूमिका घेतली. यावरच शरद पवारांनी सुद्धा इंदिरा गांधींनी केलेल्या शिमला कराराची आठवण करून देत दोन्ही देशांमध्ये तिसऱ्याने नाक घालायला कारण नव्हतं असं म्हणत ट्रम्प आणि सरकार यांना सुनावलंय. ट्रम्प यांनी थेट काश्मीर प्रश्नावर हात घातल्याने विरोधकांनी यावर टीका केलेली आहे.
विशेष अधिवेशन बोलवलं तर माझा काही विरोध नाही, पण जो इश्यू आहे त्याचं डिस्कशन इन डेप्थ व्हायचं, ते in depth discussion open discussion कधी असू शकत नाही. आता याच्या आधी एक दोनदा इन्सिडेंट झाले. एक दोनदा इन्सिडेंट झाल्याच्या नंतर डिफेन्स मिनिस्टरने मला आणि काही लोकांना बोलवलं, आमच्याबरोबर मॅप्स ठेवले, कुठं काय झालं आहे त्याची कल्पना दिली, कॅज्युअल्टी आणि डॅमेजेसचं काय झालं त्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्या गोष्टी बाहेर बोलायच्या नसतात. आणि विशेष अधिवेशनामध्ये अपेक्षा काय असणार, काय एक्झॅक्टली झालं त्याला एक मर्यादा होती सांगायला. बोलायचं असेल तर हरकत नाही, पण त्यापेक्षा वन टू वन म्हणजे अगदी वन टू वन म्हणजे वन नाही, पण दहा वीस लोकांना वेगवेगळ्या बोलवलं, त्यांना एक्सप्लेन केलं, मॅप दाखवला. माझ्या मागच्या वर्षा बैठकीमध्ये आर्म फोर्सेसचे अधिकारी त्यांनाही बोलवलं होतं, त्यांनी आम्हाला फॅक्ट सांगितलं. त्याचा जो उपयोग होतो तो सभागृहात त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेत आहेत. एवढंच, बाकी काय.
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हस्तक्षेप केला आणि शस्त्रसंधीची घोषणा केली, यावरूनही खूप टीकास्त्र होत आहे आणि विरोधक प्रश्न उपस्थित करतात.
असं आहे की आम्ही मला जे आठवतं आहे ते शिम शिमला करार. शिमला करार हा मिसेस इंदिरा गांधी आणि भुट्टो यांच्यात झालेला होता. त्या करारामध्ये एक पॉईंट असा आहे की काश्मीरच्या प्रश्नावर, भारत आणि पाकिस्तान प्रश्नावर थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन कोणाचं घ्यायचं नाही.
असं ॲग्रीमेंट आहे दोन देशात आहे, दोन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्यात आहे. साधी सरळ गोष्ट आहे. मगाशी मी शिमला ॲग्रीमेंटचं उदाहरण जे सांगितलं ते काय सांगतं? आमचा विषय आम्ही बसून सोडू, तिसऱ्या त्याच्यात नाक घालायचं कारण नाही. पण आम्ही स्पेसच दिली तर ते का सोडलं?
तर भारताने शिमला कराराचं पालन करावं आणि तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप टाळावा. एकोणीसशे बहात्तरच्या शिमला करारानुसार जम्मू काश्मीर प्रश्न भारत आणि पाकिस्तान या दोन देशांदरम्यानच सोडवला जावा असं ठरलं. त्यामुळे कोणत्याही तिसऱ्या देशाने किंवा आंतरराष्ट्रीय संस्थेने या विषयात हस्तक्षेप करू नये. काश्मीरविषयी तिसऱ्या देशाने बोलणं किंवा मध्यस्थी करणं कराराच्या विरोधात आहे, असं Sharad Pawar यांनी स्पष्ट केलं. शिमला करार हा भुत्तो आणि श्रीमती गांधी यांच्यात झाला होता. आमच्या देशाचे मुद्दे आम्ही सोडू, आमचा विषय आम्ही सोडू, इतरांनी त्यात नाक खुपसायचं कारण नाही. आपल्या घरगुती वादात तिसऱ्या राष्ट्राचा हस्तक्षेप चालणार नाही, असंही Sharad Pawar यांनी ठणकावून सांगितलं आहे. आणि शरद पवारांनी या शस्त्रसंधीच्या निर्णयावर आश्चर्यही व्यक्त केलं आहे. आता ट्रम्प यांच्याविषयी इतर राजकारणी काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच Sharad Pawar यांनी व्यक्त केलेली नाराजी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.